मुक्तेश्वर मंदिर हे जुहू येथील इस्कॉन मंदिरासमोरील सात मजली मंदिर आहे. अनेक हिंदू देवतांना समर्पित असलेल्या या मंदिरात अतिशय सुंदर आणि शांत वातावरण आहे. येथे नियमित धार्मिक विधी केले जातात. अनेक पर्यटक या ठिकाणी भेट देतात. देवाच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या पावनतेने श्री गगनगिरी महाराज, श्री पुष्पकांत अनंत म्हात्रे यांनी महाराष्ट्रातील पहिले आणि अद्वितीय मंदिर श्री सिद्ध सनातन मंदिर निर्माण केले. श्री मुक्तेश्वर मंदिर, जुहू, चारशे वर्षे जुने शिव मंदिर, शनी नवग्रह मंदिर. भारतातील एकमेव अशा प्रकारची सात मजली मंदिर इमारत. अशा प्रकारे महाराष्ट्रात प्रथमच भक्तांना देवाचे सनातन धर्म आणि संस्कृतीचे विविध रूप एकाच ठिकाणी पाहता येईल. सर्व दरबार दरबार मूळ मंदिर आणि नरग्रह नवग्रह मध्ये एकूण एकशे पाच मूर्तीचा समावेश आहे. पूर्वी मुक्तेश्वर मंदिराला लाकूड व विटांचे छत, तीन लाकडी दरवाजे, उघडे असलेले जाळीचे कुंपण, मंदिरात बसण्यासाठी जागा, कच्च्या शाहबादी टाईल्सचे फरशी आणि श्रींच्या आतील वस्तू होत्या. मुक्तेश्वर प्राचीन काळापासून येथे श्रींच्या मूर्ती आहेत. मुक्तेश्वर पिंडी, श्री गणेश, श्री विष्णू, पार्वती देवीची दगडी शाळीग्राम मूर्ती, श्री मंदिरात हनुमान आणि सप्तपुरुषांची समाधी. पेशवे राज्यानंतर हे मंदिर काही ब्राह्मणांनी बांधल्याचे सांगितले जाते. त्या काळात जुहूमध्ये ब्राह्मणांची संख्या मोठी होती. नंतरच्या पिढीने त्यांच्या सोयीसाठी गुडगाव, दादर भागात स्थलांतर केले. त्यांनी आपली मालमत्ता वडवळ, चौकळशी, पाचकळशी यांनाही गुजर जातीच्या लोकांना विकली. यातील बहुतांश ठाणे आणि रायगड जिल्ह्यातून मुंबईत आले होते. मग या ऐतिहासिक ठिकाणासाठी तुमच्या पुढच्या प्रवासासाठी तुमचे मत काय आहे? कृपया पुढील व्हिडिओंसाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.